छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील पैठण इथल्या नाथषष्ठी यात्रेनिमित्त वाद्यांच्या दुकानात टाळ, मृदुंग, वीणा खरेदीसाठी वारकऱ्यांची गर्दी. श्री क्षेत्र पैठण येथील नाथ वंशाचा मानाचा वारकरी भूषण पुरस्कार बीडच्या महंत लक्ष्मण महाराज मेंगडे यांना प्रदान. अमळनेर इथं होणाऱ्या अहिराणी साहित्य संमेलनाच्या बोधचिन्हाचं जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांच्या हस्ते अनावरण. महिला आर्थिक विकास महामंडळाच्या वतीनं अकोल्यात 3 दिवसीय नवतेजस्विनी प्रदर्शनाचा जिल्हाधिकारी अजित कुंभार यांच्या हस्ते शुभारंभ. जालन्यात मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेच्या प्रशिक्षणार्थीचं जिल्हाधिकाऱ्यांमार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन. प्रशिक्षणार्थींना वेतनवाढ करून 11 महिने प्रशिक्षण कार्यकाळ वाढवून देण्याची मागणी. न्यायालयाच्या आदेशानंतर अन्न आणि औषध प्रशासन आणि हसनाबाद पोलिसांनी नष्ट केला अवैध गुटखा. न्यायालयाच्या आदेशानंतर ही कारवाई. आणि नवी मुंबईतील शिरवणे MIDC परिसरातील सुभोदा कंपनीत आज सकाळी आग लागली. 10 अग्निशामक गाड्या घटनास्थळी दाखल. वळूया पुढच्या बातमीकडे. मुख्यमंत्री सौर कृषी पंप योजने.